तर एका इकडे तिकडे बाजूनं आमचे अजितदादा बसलेले आहे, इकडे भरणे मामा बसलेले आहे. दादा और मामा, भांजे और मामा की ये लढाई में बीच में बहुत तकलीफ जाती है लोगों को. मला आत्ता बाजूनं दादानं सांगितलं का कारखाना 2800 रुपये भाव देतं, टनामागं 2800च देतंय. आणि काय का हो, कापून म्हणा का चोपून म्हणा, आता 2800 रुपये भाव कृषी मंत्र्याच्याच मतदारसंघात जर भेटत असन तर बाकीच्या मतदारसंघात काय असणार? म्हणजे जिथं साहेब आहे तिथंच अहेब आहे. इथं बाजूनं वित्तमंत्री आहे अजितदादा आणि इकडे कृषी मंत्री आहे. आणि इथे आम्ही पाहतोय या वर्षीची FRP 3550 रुपये सरकारनं जाहीर केली, केंद्र सरकारनं. म्हणजे एका टनामागं 3550 रुपये भेटायला पाहिजे आणि आमचा साखर कारखाना 2800 देत असणार आणि मामा काहीच बोलत नसन तर मामीला सांगाव का दादाला सांगाव? भरणे साहेबांना विचारावं लागन का आता सांगितलं कोणाला पाहिजे? तुम्ही जर कृषी मंत्री असताना तुमच्याच भागात आमच्या शेतकऱ्याला लुटल्या जात असन तर आम्ही पूर्ण राज्याचं नेतृत्व भरणे मामा तुमच्याकडे आहे. आम्ही सत्तेच्या बाहेरचं जरी नेतृत्व करत असाल तरी मुख्य आम्ही पाहतोय कृषी मंत्री म्हणून तुम्ही पालकत्व स्वीकारलं आहे शेतकऱ्याचं. तुम्ही फक्त आता एका या आम्ही पाहतोय या मतदारसंघापुरते मर्यादित नाही आहे. कृषी मंत्री म्हणजे तुम्ही आमच्या शेतकऱ्याचं पालकत्व स्वीकारलंय आणि तुमच्याच जर आम्ही पाहतोय बाजूनं जर लूट होत असाल तर बोललं पाहिजे दत्ताभाऊ. म्हणजे इकडे विठ्ठलराव बोलत आहे, महादेवराव बोलत आहे, दत्ताभाऊ असताना सुद्धा दत्ता असताना चुप का आहे हे विचारलं पाहिजे दत्ताभाऊला. आज आपण पाहतोय का अजितदादाचा साखा मतदारसंघ बाजूला असताना इकडे ते काय म्हणताय तुमचा मानेची का कोणाची तरी दूध डेअरी आहे सोनाई, मी भाव विचारले 35, 32 आणि 35 रुपये देतोय. हा नसीब कधी 26 न 28 न घेतं, 32 आणि 35 रुपयानं लिटर मागं दूध घेतंय आणि पॉकेटमध्ये टाकल्यावर 60 न विकतंय. एवढा फरक. आणि तुम्ही चूप काय हेच मला समजत नाही. म्हणजे प्रश्न त्या साखर कारखान्यावाल्याचा नाही आहे, प्रश्न त्या दूधवाल्याचा नाही आहे, प्रश्न तुमचा आहे. अरे एखाद्या मजुरानं 50 रुपये जास्त मागितले तर आपण त्याला विनंती करतोय बाबू 25 रुपये जास्त घे. आणि कारखानवाला जर एका टनामागं 1000 रुपयाचा काटा मारत असेल आणि दूधवाला 30 रुपयानं कमी भाव देत असणार तर जास्तीत जास्त प्रोसेसचा पर लिटर मागं खर्च 15 रुपये पकडा.
5 रुपये नफा पकडा तरी दुधाचे भाव 45 ते 48 भेटायला पाहिजे होते. आणि मग यांच्या विरोधात बोलायचंच नाही ठरलंय. जो लुटते त्यालाच मत मारताय तुम्ही. जानकर साहेबाचा कारखाना असता तर निवडून आले असते, पण चुकून त्याचा कारखाना काढला नाही म्हणून तुम्ही त्यांना मत मारत नाही. म्हणजे तुम्हाला लुटणारा पाहिजे मग मत मारताय. पश्चिम Maharashtra त हेच पाहतोय, ते तानाजी सावंत 2700 रुपयेच भाव देतोय. आणि म्हटलं तुम्ही मतं कोण मारले? म्हणे आम्हीच मारले. म्हटलं पैसे कोणाला कमी दिले? म्हणे आम्हालाच कमी दिले. मग मत कोण मारलं? चूप, बोलायला तयार नाही. म्हणजे जो आम्हाला लुटतो त्यालाच मत मारण्याची प्रथा पश्चिम Maharashtra त एक चांगली व्यवस्था आहे. लुटने वाला भी वही और चुन के आने वाला भी वही. वाह, बजाव टाली. कसं समजाव तुम्हाला? म्हणजे हे साधं गणित, ज्यानं घरी चोरी केली त्यालाच पाहुणचार देण्याची व्यवस्था आहे. आमचं घर लुटत जाय आणि आम्हीच तुले पाहुणचार देतोय. अजित दादाची दादागिरी जाते कुठं? दादा म्हणाव का अधिक काय म्हणाव तुम्हाला? अजित दादा तुम्ही म्हणताय का सोंग कसा करता येत नाही? अरे पैशाचं सोंग करता येत नाही, पण सोंगात तर तुम्ही पटईत आहे. तुमच्यासारखं सोंग तर Maharashtra त कोणच केलं नाही. सकाळी 7 वाजता उठून तुम्ही शपथविधी घेतली, एवढं सोंग कोणाला जमलं काय दादा? कुठे गेली दादागिरी तुमची? मुख्यमंत्र्याच्या या सगळ्यामध्ये वित्त खातं तुम्हाला तुमच्याजवळ असताना तुम्ही म्हणता पैशाचं सोंग जमत नाही. जमत नसेल तर आम्हाला सांगा ना, आम्ही सांगतोय कसं सोंग करायचं ते. 85,000 कोटी दिले तुमच्या तिजोरीतून त्या शक्तीपीठाले. तो सुरजागड आहे ना गडचिरोलीचा, तिथं जे लोखंड निघतं ते लोखंड समुद्राच्या काठावर आणायचं आहे. तिथलं लोखंड समुद्राच्या काठावर यासाठी सुपरफास्ट रस्ता तयार करतोय आणि आम्ही रस्त्यात खड्ड्यानं मरतोय. तिथे 48-85,000 कोटी खर्च करताय. दादा हे सोंग कसं जमलं तुम्हाला? कोणाच्या खिशातला पैसा काढला तुम्ही? किती लुटलं ते सांगा आम्हाला. आम्हाला सोंगाच्या गोष्टी सांगताय, लाज वाटायला पाहिजे. सुरजागडच्या सीमे आम्ही पाहतो तिथलं लोखंड इथं आम्ही समुद्रापर्यंत आणण्यासाठी तुमच्याजवळ पैसा येतं. माझा शेतकरी पाय घासून मरताय, तिथं तुम्हाला पैशाचं सोंग जमत नसन तर खुर्ची सोडा, जमत नसल तर दादागिरी सामान्य माणसावर दाखवू नका, दादागिरी सरकारमध्ये दाखवा. इथं कृषी मंत्री आहे, त्या शेतकऱ्यासाठी कृषी मंत्री भांडताना दिसला पाहिजे. असं पाय आणून शेपूट हलवताना नाही पाहिजे आम्हाला कृषी मंत्री. ते कोकाटे होते, अबडधोबड बोलाचे घरी गेले. हे थोडे बरे बोलतात भरणे मामा, कमसे कम चुका नाही करत, पण शेपूट हलवणं बंद कर ना.